नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेंद्रिय म्हणजे काय आणि ती कोणकोणती आहेत याविषयी अधिक माहिती अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम आपण ज्ञानेंद्रिये म्हणजे काय हे समजून घेऊया. आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारा अवयव म्हणजेच ज्ञानेंद्रिय होय. डोळे, कान, नाक, जीभ.
आपल्या आजूबाजूचे ज्ञानेंद्रिय कोणते कोणते आहेत? हे आपले काय आहे?
आणि त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिये आहेत. या ज्ञानेंद्रियांमुळे आपल्याला जगाचे ज्ञान होत असते. या सर्व ज्ञानेंद्रियांमध्ये खास प्रकारच्या पेशींचे जाळे असते.
डोळ्यापासून आपल्याला काय काय वस्तू किती दूर आहे ते डोळ्यावरून आपल्याला. आणखी काय होतं? कलर. आणखी कोणती वस्तू मोठी आहे?
ज्ञानेंद्रियात बिघाड होणे, चेतातंतूंमार्फत मेंदूशी संबंधित भागात बिघाड होणे, यापैकी काहीही झाले तर त्या ज्ञानेंद्रियाच्या कामात अडथळा येतो. अडचणींमुळे खचून जाऊ नये, कारण त्यावर मात करता येते. एखाद्या अवयवात दोष असला तरी त्यातून मार्ग काढता येतो. वेगळ्या पद्धतीने आपले कामे करता येतात.